पोलीस अधिक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून विकसित गाव अभियानांतर्गत करमाळा तालुक्यातील सहा गावे दत्तक घेण्यात आली.
पोलीस अधिक्षक अतुल कुलकर्णी यांनी विकसित गाव योजनेचा शुभारंभ करीत करमाळा तालुक्यातील सहा गावांना दत्तक घेतलं. दरम्यान विकसित गाव ही संकल्पना आहे. या संकल्पनेमध्ये गावातील शेतकऱ्यांनी जलतारा प्रकल्पातून आपल्या शेतीला बारमाही पाणी उपलब्ध करून देणं, सेंद्रिय शेती करून विषमुक्त भाजीपाला फळं तयार करणं अभिप्रेत आहे. गावची आर्थिक परिस्थिती सुधारून गाव गुन्हेगारी मुक्त करणं असा उद्देश या संकल्पनेत असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान पोलीस अधिक्षक अतुल कुलकर्णी यांनी मौजे फिसरे तालुका करमाळा इथं मार्गदर्शनपर शिबिर आयोजित करून फिसरे तालुका करमाळा इथले भरत अवताडे यांच्या शेतीला भेट देऊन तालुक्यातील सर्व पोलीस पाटील आणि शेती तज्ज्ञ तसंच यशकल्याणी सेवाभावी संस्थेचे गणेश करे पाटील यांच्या सहकार्यानं सेंद्रिय शेती आणि जलतारा प्रकल्प यातून होणारे शारीरिक आणि मानसिक फायदे याबाबत मोलाचं मार्गदर्शन केलं. सेंद्रिय शेती करा आणि स्वतःचं आरोग्य आणि उत्पन्न तसंच जमिनीची प्रत वाढवा असं आवाहन त्यांनी या दरम्यान केलं. या ठिकाणी भरत अवताडे यांनी सेंद्रिय शेतीद्वारे उत्पन्न घेतलेले वांगी, आंबा तसंच पालेभाज्या यांची शेत सर्वांना दाखवण्यात आली.